नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. स्थानिक पातळीवर पक्षांनी मोठ बांधणी करायची आहे. त्याचवेळी Sharad Pawar यांना मोठा धक्का बसलाय. पक्षफुटीच्या वेळी Sharad Pawar यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या नेत्याने तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. फाळके यांनी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याकडे त्यांनी राजीनामा पाठवलाय. दरम्यान राजेंद्र फाळके यांनी अहिल्यानगरच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर नगरमधील राजकारण फिरलंय. फाळके हे तब्बल सात वर्ष जिल्हाध्यक्ष पदावर होते. विशेष म्हणजे पक्षफुटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून ऑफर आल्यानंतरही ते Sharad Pawar यांच्यासोबत राहिलेले होते. पण जिल्हा परिषदेमध्ये विजय खेचून आणण्याची क्षमता असलेल्या फाळके यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावरच पदाचा राजीनामा दिलाय. पक्षामध्ये नव्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी तसेच आपण कौटुंबिक कारणावरून पदाचा राजीनामा देत असल्याचं आपल्या पत्रात फाळके यांनी म्हटलंय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.